नमस्कार, आराधना प्रॉपर्टीमध्ये मी अथर्व गुंटे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण कणकवली तालुक्यातील करंजे गावामध्ये आलो आहोत. इथे आपण एक नऊ पॉईंट वीस गुंठ्याचा ॲग्रिकल्चरचा प्लॉट बघायला आलो आहोत. तर हा प्लॉट बघण्याआधी आमच्या आराधना प्रॉपर्टी कन्सल्टन्सी यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आधी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा, त्याला लाईक पण करा. तर आपला नऊ पॉईंट वीस गुंठ्याचा प्लॉट बघायला आपण सुरू करतोय. आपण बघितलं तर ग्रामपंचायतच्या डांबरी रस्त्याला, मुख्य रस्त्याला लागूनच आपला हा नऊ पॉईंट वीस गुंठ्याचा प्लॉट आणि पूर्णपणे आपल्याला दिसेल वाडी वस्तीमध्ये प्लॉट आहे हा. तर प्लॉटमध्ये एंट्री आपल्याला गेटसाठी एंट्रीसाठी सोय केलेलीच आहे. तसंच आपण इथे ही स्पेस आपल्याला ह्या बाजूला पण मिळते थोडी, जिथे आपण पार्किंग पण करू शकतो आपलं. तर तिथून पुढे आलं की ह्या बाजूने आपला सरळ आतमध्ये प्लॉटमध्ये जाणारा एंट्रन्स आहे. पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये असणारा आपला हा प्लॉट आहे आणि ह्या प्लॉटला जागा मालकाने स्वतंत्ररित्या चिऱ्याचं कुंपण केलेलं आपल्याला दिसतंय. तर ह्या प्लॉट पासून जवळची जर आपल्याला ठिकाणं कणकवली शहर अगदी नऊ किलोमीटरवर इथून आपल्याला उपलब्ध आहे. तर आता आपण प्लॉटच्या मधल्या भागात आहोत. इथे ह्या बाजून बघितलं तर आपण तिथूनच प्लॉटमध्ये एंट्री केली. तिथून आपल्याला पूर्ण कंपाऊंड वॉल केलेला आहे, म्हणजे पूर्ण आपल्याला हद्दी समजणार आहे त्या प्लॉटच्या. प्लॉटच्या मध्यभागी आहोत. इथून सरळ आपल्याला पाठीपर्यंत हा प्लॉट आहे. तर आपण प्लॉटच्या बॅक साईडला आलो आहोत. आपण बघतोय पूर्ण फेन्सिंग केलेलं आहे प्लॉट. आपण बॅक साईड बघतोय पूर्ण आपल्याला या बाजूला पण आपल्याला दिसेल पूर्ण दगडी चिरेबंदी कुंपण आपल्याला जागा मालकाने केलेलं दिसतंय आणि पूर्ण मातीचा सपाट प्लॉट आहे.
तर आपण पूर्णपणे नऊ पॉईंट वीस गुंठ्याचा हा वर्ग एक Agriculture Plot बघितला आहे. हा प्लॉट जर आपल्याला खरेदी करायची इच्छा असेल तर आपल्याकडे शेतकरी दाखला असणं अत्यंत गरजेचं आहे. तर ह्या प्लॉटपासून जवळची जर आपल्याला ठिकाणं म्हणायला गेलात तर आपल्याला इथनं कणकवली शहर अगदी नऊ किलोमीटर अंतरावर आहे. कणकवलीचं रेल्वे स्टेशन पण आपल्याला अगदी नऊ ते दहा किलोमीटरवर आहे. तसंच पूर्णपणे हा वाडी वस्तीत असलेला नऊ पॉईंट वीस गुंठ्याचा प्लॉट आहे. ह्याचा जर कागदपत्रांची स्थिती म्हणाल तर आपल्याला सेपरेट सातबारा आणि नकाशा इथे उपलब्ध आहे. जर अधिक आपल्याला ह्या कागदपत्राची चर्चा करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर आहेत, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करून आपण साईट व्हिजिट करू शकता आणि साईट व्हिजिटच्या वेळी कागदपत्र निश्चित बघू शकता. तर ह्या जा जागेची जी कॉस्ट आहे ती जागा मालकांना अपेक्षित किंमत आहे साधारण आपल्याला बारा लाख रुपये आहे टोटल नऊ पॉईंट वीस गुंठ्याचे. ही थोडीफार किंचित निगोशिएबल आहे.